Hello, welcome back to Prageet World. आज आहे रविवार, त्यात अमावस्या आणि उद्यापासून श्रावण सुरू होणार आहे. त्यात मेन म्हणजे अजून आहे आज फ्रेंडशिप डे. तर सर्वांना हॅपी फ्रेंडशिप डे. कारण जे काही माझे सर्व सबस्क्रायबर आहेत ते म्हणजे माझे फॅमिली आणि फ्रेंड्स आहेत. तर त्यामुळे सगळ्यांना माझ्याकडून मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्ही सर्वांनी खूप छान सपोर्ट करत जा, जेणेकरून आपली मैत्री पण अजून अशीच घट्ट राहील. तर चला, अमावस्या आहे म्हणजे आज आहे दीप अमावस्या, तर दिव्यांची पूजा केली जाते. तर ते काही जे काही असणार आहे आजचं सगळं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, मी सगळ्यात आधी देवपूजा माझी झाली आहे, दिव्यांची पूजा राहिली आहे. तर त्यासाठी मी इथे जे काही दिवे वगैरे आहेत तर ते सगळे इथं धुवून ठेवलेत. तर आता हेच सगळं मी इथे घेणार आहे आणि यांची आपण पूजा करूया. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू पहा. हां बोल काय? हां बरं चला. दिवे सगळे मी स्वच्छ करून घेतले होते आणि त्यानंतर इथे एका पाटावरती मांडून घेतले आणि आता रांगोळी काढून दिव्यांची पूजा करणार आहे. तर आज दीप अमावस्या आहे म्हणजेच काय, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. आषाढ अमावस्या, आखाड अमावस्या किंवा दीप अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. याच्या दुसऱ्या दिवशीपासून श्रावण महिन्याला सुरुवात होते. या अमावस्येला गतहारी म्हणजेच गटारी अमावस्या असंही म्हटलं जातं. श्रावणात एक महिन्यात नॉनव्हेज आणि दारूचं सेवन केलं जात नाही. त्यामुळे रविवार आणि त्यात गटारी अमावस्या, अनेक घरांमध्ये चिकन मटणावर ताव मारला जाणार आहे. पण हिंदू शास्त्रानुसार दीप अमावस्येला घरातील दिव्यांची पूजा केली जाते. पण त्याचसोबत या दिवशी घरातील लहान मुलांचं औक्षण देखील केलं पाहिजे असं शास्त्रामध्ये सांगण्यात आलंय. आमचं दीपपूजन करून झालंय आणि मला काय फुलं आणायला जमलं नाही आणि आज पण काय जमलं नाही, त्यामुळे विदाऊट फुलांचीच झाली. बघू संध्याकाळपर्यंत, आता संध्याकाळ तर झाली, आता कशाची फुलं मिळाली तर ठीक आहे. स्वयंपाक पण माझा तयार झालाय. आता हे बनवायचंय, भाजी राहिली आहे फक्त. तर आता इथे मी कणकेचे दिवे बनवलेत. तर दीप अमावस्येला कणकेच्या दिवांनी लहान मुलांना ओवाळलं जातं, त्यासाठी इथे दिवे बनवलेत. ये इकडे चलती, आरती करायची आपल्याला बाळा, नंतर बघ टीव्ही.
मी दिसते ना, बघ ना, दिसायला.
दिसते का तू? शुभम करोती म्हणा लवकर.
नाही म्हणत.
अगं म्हणायची असती.
नाही.
मग आरती करायची ना आपल्याला. शुभम करोती म्हणा, गुड गर्ल ना.
नाही नाही नाही.
लवकर लवकर म्हणा, चला.
नाही नाही नाही.
नीट नीट हात जोडून असं.
शुभंकरोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा सत्यबुद्धि विनाशन दीपज्योती नमस्ते. दिवा दिया दीपत्कार कादी कुंदन मोतीहा दिव्या पालन नमस्कार. दिवा दिवा लावा देवापाशी, पूजे भला तुळशीपाशी, माझा नमस्कार सगळ्या.
Very good girl.
कोण आहे?
दिव्यांची पूजा करून झाली होती आणि टियाला शुभंकरोती म्हणायला सांगितलं आणि तिचा मूड होता, त्यामुळे तिने म्हटली. तुम्ही सगळ्यांनीसुद्धा ऐकलीच असेल, पण फुलांचं जे काही बोलले तर तेवढ्यामध्ये प्रदीप आले आणि त्यांनी फुलं आणले. तर मग परत एकदा मी डबल अजून हळदी कुंकू लावून परत पूजा केली आणि परत एकदा फुलं ठेवली. तर आता कसं खूप छान वाटते, म्हणजे मला तरी खूप प्रसन्न वाटतं. फुलांशिवाय अपूर्ण किंवा काहीतरी राहिल्यासारखंच वाटतं. तर अशा प्रकारे माझं दीपपूजन छान झालेलं आहे, मस्त. प्रकाश अंधकार दूर करून सारे काही उजळून टाकतो अशी श्रद्धा आहे. त्याचप्रमाणे संकटाच्या अंधकाराला चिरून सर्व संकटं दूर करून मुलांचं आयुष्यही नवी उमेद, शक्ती, ऊर्जेने उजळून निघावं या इच्छेने मुलांना दिव्यांनी औक्षण केलं जातं. तर याची कथा काय आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. यमुनेच्या तीरावर जेव्हा गायी गुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडविण्यासाठी कृष्णाने त्याला हरवून त्यांच्यावर स्वार होत सर्व गोकुळवासियांना भयमुक्त केलं होतं, अशी कथा आहे. त्यावेळी यशोदेसह सर्व सुवासिनींनी गोपाळकृष्णाची दिव्यांनी आरती केली होती. असेच तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना त्यांनी श्रीकृष्णाला ओवाळताना केली होती. तेव्हापासून ही प्रथा सुरू आजपर्यंत सुरू आहे. हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडल्याने त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्यांची आवस केली जाते. दीप अमावस्ये घरातील लहान मुलांना ओवाळलं जातं. या दिवशी एका खास दिव्याने मुलांचं औक्षण केलं जातं. कणकीच्या दिव्याने त्यांचं औक्षण केलं जातं. तर अशा प्रकारे ही माहिती आहे किंवा या गोष्टी आहेत, तर आपण लहान मुलांसोबत त्या शेअर केल्या पाहिजेत.
छान छान.
बोल.
लवकर शुभम करोती म्हण ना, मग मी टियाला चॉकलेट आणणार आहे.
मांडी घाल, मांडी घाल.
कोण?
मी आता दुकानात जायचं ना लगेच, तुला म्हणलं ना आवरून जायचंय पटकन.
मांडी घाल लवकर.
शुभम करोती म्हणले की आणायचं लगेच.
जेवण करून जायचंय छान छान छान.
नाही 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 नाही.
हा मग कसं
राहू दे मग, ते फ्रेंडच्या ऑफिसच्या देऊन टाक.
देऊन टाकते मग, जाऊ दे माईक.
बोल ना, म्हणून तर बोलते ना, लवकर बोल.
आणलं ना तुला बोलायला, बोल लवकर लवकर बोल. हॅलो म्हण.
हॅलो कोण?
नाही.
हॅलो.
नाही.
हॅलो. हात काढ, हात काढ बाजूला.
नाही
म्हण ना शुभम करोती पटकन.
डॅडी कसे बोलते दाखव, डॅडी बघ कसे बोलते. मी शिकवतो. शुभम करोती कल्याणम.
आवाज बसलाय यांचा, कशाचा शुभम
हॅलो. वेगवेगळे बोलायचं.
काय तुझा आवाज बसलाय असा पण. म्हण लवकर टिया.
शुभम
तसा आवाज नसते टिया, पटकन म्हण चल.
हॅलो. शुभम करोती कल्याणम.
दे टिया.
बोल. एक म्हणे.
इकडे बसून म्हण चल.
अशी नाही.
हसायचं ना नीट म्हण छान. चांगला आवाज, आवाज नीट कर ना, नीट कर ना.
ओरडायचं नाही एवढा, नीट म्हणायचं.
नाही, तू माझी फूट काढते.
काढू दे ना मग.
नाही.
व्हिडिओ येते ना मग छान छान.
नाही.
बरं नको करू, ती म्हणती नको काढू.
बरं नाही काढत, जाऊ दे मग.
नाही काढू, बोल. शुभम करोती. बोल ना, तू बोल. तसंच नसेल ते तो.
शुभम करोती म्हण लवकर.
शत्रुबुद्धी विनाश. शत्रुबुद्धी दीपक ज्योती नमस्तुते.
दिव्या दिव्या.
दिव्या दिव्या दीपक
हम्म हम्म.
कानी कुंडल मोती हार दिवा ठेवला.
दिवाला पाहून नमस्कार.
देवापाशी दिवाला पाहून नमस्कार.
दिवा ठेवला.
देवा देवापाशी.
देवापाशी.
उजेड पडला.
उजेड पडला.
तुळशीपाशी.
तुळशीपाशी. माझा नमस्कार सर्व देवांपाशी.